भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, श्री स्वामी समर्थ, भाग 111. समर्थ नैवेद्याचे ग्रहण न करता उठले आणि पितांबर सोडून दिगंबरावस्थेत घराच्या बाहेर पडले. हे पाहून गणपतरावांना जबरदस्त धक्का बसला. आपल्या मनातले स्वार्थी विचार स्वामींनी ओळखले हे गणपतरावांच्या लक्षात आले आणि त्यांची त्यांना शरम वाटली. केवळ स्वामींच्या कृपेने गेलेली जहागिरी परत मिळाली होती आणि एका यत्किंचित पितांबराविषयी आपल्या मनात अक्षम्य विचार आलाच कसा, याची त्यांना खंत वाटू लागली. गणपतराव घराबाहेर धावत गेले आणि बाहेर पडलेल्या स्वामींच्या चरणांवर त्यांनी दुःखवेगाने लोळण घेतली. ते हमसाहमशी रडू लागले. म्हणू लागले, स्वामी, मला क्षमा करा. स्वामींनी त्यांच्याकडे पाहिले आणि म्हटले, अरे, तुला वाटले की नैवेद्यग्रहणानंतर मी तुझा भारी पितांबर नेसून तसाच गेलो तर तू पितांबराला गमावशील? आम्ही मुळात दिगंबर अवधूत मंडळी, कोणाला तरी चटकन देऊन टाकू. तुझी चिंता मी दूर केली आहे. जा, माघारी वळ. चौरंगावर तुझे नशीब वाट पाहत उभे आहे. आणि स्वामी वायुवेगाने निघून गेले. गणपतराव माघारी वळले, घरी आले. चौरंगावर पितांबर नव्हता तर पिवळा धमक नाग त्यांची वाट पाहत होता. फणा काढून डोलत होता. स्वामी जे बाहेर पडले ते चालत चालत निघाले. वाटेत त्यांना त्यांचा एक परमभक्त भेटला. त्यांचे नाव होते तात्या वैद्य. स्वामींना समोरून येताना पाहून तात्या वैद्यांना परमानंद झाला. त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि विनंती केली की, स्वामी, आपली पावले आमच्या घराकडे वळतील का? स्वामी तात्काळ तात्या वैद्य नावाच्या आपल्या परमभक्ताकडे गेले. तात्या वैद्यांनी स्वामींची पूजा केली. नैवेद्याचे ताट त्यांच्यासमोर ठेवले. स्वामींनी नैवेद्य ग्रहण केला. तात्या वैद्यांना खूप आनंद झाला. वास्तविक त्यांची खूप दिवसांची इच्छा स्वामींनी पूर्ण केली होती. ज्यांची गेलेली जहागिरी स्वामी कृपेने परत मिळाली होती आणि वैभवाचे दिवस पुन्हा सुरू झाले होते, त्या गणपतराव जोशांची चौरंगावरला पिवळा धमक नाग वाट पाहत होता. गणपतराव जोशांनी घरात प्रवेश करता क्षणी नागाने त्यांच्या देहाला स्पर्श केला आणि सर्व वैभव पितांबरासहित मागे ठेवून गणपतराव हे विश्व सोडून गेले. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.